दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे एक चांगला ॲडव्हायझर नेमणं गरजेचं आहे. ॲडव्हायझरच्या थ्रू तुम्ही बघा, कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा करता, तुमची गाडी तुम्ही सर्व्हिसिंगला कुठे देता? लोकल गॅरेजमध्ये देता की प्रोफेशनलकडे देता?
शोरूमला नव्हतं, बरोबर.
प्रोफेशनलकडे देता. सो कुठलीही गोष्ट असेल, कारण इथे फक्त पैसा 1-2 लाख रुपयाचा विषय नाही आहे. उद्या जाऊन हाच पैसा लाखो कोटीच्या घरामध्ये जाणार आहे. त्यावेळी मग तुम्ही स्वतः हँडल करू शकाल काय सगळं?
बरोबर.
बरोबर. सो इथे खूप गरजेचं आहे प्रोफेशनल व्यक्ती हायर करा, जो हे सगळं आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी प्लॅन करेल चांगल्या पद्धतीने. सो ते खूप महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट मला अशी दिसून येते ती म्हणजे असेट क्लास निवडणं, कुठे आपल्याला इन्व्हेस्ट करायचे आहेत ॲक्च्युली पैसा. रिअल इस्टेटमधून आपण प्लॅन करतो की माझ्या सगळ्या पुढच्या सगळ्या गरजा भागवल्या जाते, एकाच असेट क्लासमध्ये जास्त पैसा इन्व्हेस्ट होतो. गोल्ड तर मग फक्त गोल्ड, इन्शुरन्स स्कीम तर फक्त इन्शुरन्स स्कीम, सगळा पैसा फक्त FDमध्येच. सो अशा पद्धतीने पैसा इन्व्हेस्ट केला जातो. तर योग्य असेट क्लास निवडून गोल प्लॅनिंग करून रिअलिस्टिक रिटर्न्सचा विचार करून आपण गोल प्लॅनिंग करणं आणि त्यानुसार असेट क्लास निवडणं खूप जास्त गरजेचं आहे.